आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का?
भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार Jitendra Awhad यांच्यातील वादाला गुरुवारी गंभीर वळण मिळालं. विधानभवन परिसरात पडळकरांच्या काही कार्यकर्त्यांनी आव्हाडांच्या कार्यकर्त्यांना मारहाण केली, ज्यात पडळकरांचे कार्यकर्ते आव्हाडांच्या कार्यकर्त्याला मारहाण करताना दिसत आहे. या सगळ्या प्रकरणानंतर रात्री उशिरा पोलिसांनी आव्हाडांच्या ज्या कार्यकर्त्याने मार खाल्ला त्याच नितीन देशमुखला अटक केली. या अटकेनंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार Jitendra Awhad आणि रोहित पवार दोघंही मरीन ड्राईव्ह पोलीस ठाण्यात गेले. या ठिकाणी रोहित पवार आणि तेथील पोलीस अधिकारी यांच्यात बाचाबाची झाल्याचं बघायला मिळालं. पोलीस ठाण्यात एक पोलीस अधिकारी रोहित पवार यांच्याशी हातवारे करून बोलत होता. ही बाब रोहित पवारांना खटकली. यानंतर त्यांचा पारा चांगलाच चढला. त्यांनी मोठ्या आवाजात संबंधित पोलीस अधिकाऱ्याला झापलं, हातवारे करू नका, आवाज खाली करा, शहाणपण करू नका, बोलता येत नसेल तर बोलू नका, कळलं का? या अशा शब्दात रोहित पवारांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्याला चांगलंच झापलं.
आवाज खाली, आवाज खाली आणि हात वर केला तर सांगतोय तुम्हाला, शहाणपणा करू नका. बोलता येत नसेल तर बोलायचं नाही, कळलं का? चला बाहेर तुम्ही तिथे. नाही, आमदारावर आवाज नाही.
शांतता. पोलिसांना सहकार्य केलं, पोलिसांनी नीट वागायचं. गोखले साहेब, मी नीट वागलं पाहिजे, नीट बोललं पाहिजे ना.
हातवारे करू नका.
असं वाटतंय काय?
आपण एक लोकप्रतिनिधी बरोबर कसं बोलतो हे तर कळायला पाहिजे.
राजांना पोलीस हेच आहे ना, चौकी नाही पोलीस स्टेशनला आपण सांगितलं मुंडे साहेबांनी. हा, चौकशी करा. असं काय
एका आमदारला आणलं जाते आणि त्याची असणारी दखल घेतली जात नाही, हे काय?
आणि तुम्ही साधे PS आहेत, असं हात बीत करून बोलताय का तुम्ही?
आणि दोन आमदार इथं आल्यानंतर त्यांच्याबरोबर एक रिस्पेक्टिव्ह बोलणं सुद्धा नाही. हा?
आम्हाला इथे आहोत ना, तर आम्ही इथे बसून घेतो.
यावेळी रोहित पवारांचे कार्यकर्ते देखील आक्रमक झाल्याचं बघायला मिळालं. ज्यावेळी पोलिसांनी कारवाई करण्याचे संकेत दिले तेव्हा रोहित पवारांचे कार्यकर्ते चवताळले आणि साहेबांना हात लावायचा नाही अशा भाषेत इशारा दिला. हा सगळा राडा सुरू असताना Jitendra Awhad देखील घटनास्थळी उपस्थित होते. या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.